चला, श्री चाललेली आहे बोरिवली ते शिरोडा, नवीन गाडी बघा, मस्त एकदम. हा भारीवाला इंटेरियर आहे बघा. लाईट बघा काय मस्त दिसते, एक नंबर. हा
आमच्या इकडच्या पॅसेंजर लोकांना कसं आहे, स्लीपर नको असते बसायला, बसायला सीटर पाहिजे असते, त्याच्यासाठी ती आम्ही सीटर घेऊन आलो आता.
अच्छा, सीटर पाहिजे. श्री स्वामी समर्थ मित्रांनो, तुमचा सर्वांचा पुन्हा स्वागत आहे आज आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण श्री गिरोबा ट्रॅव्हल्स यांना भेट देणार आहे. याचं मुख्य कारण म्हणजे ना, श्री गिरोबा ट्रॅव्हल आहे ना, आता एका नवीन रूपामध्ये आपल्याला बोरिवली ते शिरोडा पाहायला भेटणार आहे. ओल्ड व्हर्जन होती ना पिवळी कलरची, तुम्ही जर ट्रॅव्हल केला असेल श्री गिरोबामधून तर तुम्हाला माहिती असेल, तर ती पिवळीवाली गाडी आहे ना ती डिस्कंटिन्यूड झालेली आहे. आता ऑरेंज कलरची गाडी बोरिवली ते शिरोडा डेली सर्व्हिस धावणार आहे. तर मी आता चीप पार्किंगला जाणार आहे. चीप पार्किंगमध्ये दोन गिरोबा ट्रॅव्हल लागलेले आहेत. त्यातले एक गिरोबा ट्रॅव्हल म्हणजे आज सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, तर आजपासून ती सर्व्हिस चालू होणार आहे बोरिवली ते शिरोडा. तर त्या निमित्ताने ना आपण ती लक्झरी बस बघूया, एक्सटिरियर, इंटिरियर, आणि काकांना पण विचारूया की रूट कसं काय ते. तर हा ब्लॉग आहे ना मित्रांनो, नक्की पूर्ण पहा. खरंच तुम्हाला सांगतो, गिरोबा ट्रॅव्हल एका नवीन रूपामध्ये ना तुम्हाला खूप आवडणार आहे. तर चला मित्रांनो, आता निघूया आपण कुठे, चीप पार्किंगला. तर मित्रांनो, आता आपण आलोय ना चीप पार्किंगला. हे बघा, श्रीची आहे ना न्यू ब्रँडेड बोरिवली ते शिरोड्याला जाणारी आता ही न्यू ब्रँड बस आली आहे. हे बघा श्री इथे काय आणि बघा इथे काय, दोन बसेस आहेत श्री ट्रॅव्हल्सचे नवीन. हे बघा मस्त तुम्हाला दाखवतो. तरी आहे ना आज म्हणजे आज सोळा ऑक्टोबर आहे, तर आजपासून आहे ना ही ट्रॅव्हल बस बोरिवली ते शिरोडा डेली रनिंग करणार आहे. बघा गिरोबा, साऊंड बघा इंजिन तर. हे बघा B S six B S six model आहे. एल ई डी लाईट बघा किती भारी वाटतंय. M H forty eight C X two double eight two. Sound बघा इंजिनचं. आणि गोविंद बॉडी आहे, पंजाबची गोविंद गोविंद बॉडी आहे. बघा गिरोबा इथे आहे, वेतोबा माझा पाठीराखा आहे बघा.
श्री. आणि इथे वेताळ देवांचा आहे ना मंत्र आहे बघा, ओम नम पराय शिवात मने वेताळाय नम आणि जैतीर दैवत. तर ही बघा लुक बघा, एक नंबर आहे. ऑरेंज ऑरेंज कलर आहे मस्त, तसा फ्रंट लुक आहे. तर आधी तुम्ही बघितली होती ना श्री ट्रॅव्हल जी सीटर स्लीपर होती पिवळी कलरची, आता ती डिसकंटिन्यूड झाली आणि ही आता नवीनवाली ऑरेंज कलरची तुम्हाला बोरिवली ते शिरोड्याला धावताना पाहायला भेटणार आहे. तर साईडून दाखवतो तुम्हाला, ही बघा मस्त ग्राफिक बघा किती सुंदर आहे, White, red, black, orange. Shri travels बघा मोठी गाडी आहे, लांब लचक गाडी आहे, सीटर गाडी आहे, नॉन एसी सीटर आहे. हे बघा एअर सस्पेन्शन श्री ट्रॅव्हल्स. बाजूला आली तुलसी, बोरिवली ते अकोल्याला जाते ही गाडी. ही बघा Shri Giroba travels, online booking, comfort seat, music, Instagram, air suspension, contact number आहे, पर्सनल पॉवर. हा बॅक व्ह्यू आहे गाडीचा आणि हे बघा इथे आहे साईड व्ह्यू. तर चला मी तुम्हाला ना आता आतून दाखवतो, आतून इंटिरियर कसं आहे. एक्सटिरियर आपण पाहिलं सर्व, तर तुम्हाला इंटिरियर दाखवतो. आणि मित्रांनो आता ही गाडी निघते ना, तर काकांनी बघा नारळ ठेवलाय. आता ना मित्रांनो आपण श्री ट्रॅव्हलचं बाहेरचं पोर्शन पाहिलं एक्सटिरियर, तुम्हाला मी इंटिरियर दाखवतो आता. अरे वा मस्त नवीन गाडी असते ना. तरी बघा ही कॅबिन आहे, कॅबिन मध्ये को ड्रायव्हर साठी गाद्या आहेत इकडे, वरती एक रेस्ट साठी आहे. इथे बघा ग्लासेस लावलेत, मग डॅशबोर्ड आहे, ड्रायव्हर साहेब आहेत, मग स्टेअरिंग व्हील. हे बघा मस्त कॅबिन आहे, वुडन कॅबिन आहे बघा. आणि इथे आपले कोकणातले देव पण आहेत, लालबागचा राजा, आई एकविरा, हनुमंतराय. तर असे मित्रांनो आपले कॅबिन श्री ट्रॅव्हलची. आता आपण पॅसेंजर सीटकडे वळूया. बघा मस्त एकदम हा भारीवाला इंटिरियर आहे बघा, लाईट बघा काय मस्त दिसते, एक नंबर हा. मग इथे लगेज कंपार्टमेंट, आरामशीर ना एक मोठी बॅग राहू शकते याच्यामध्ये.
हे बघा सीट आहेत ना, पुशबॅक वाले आहेत. हे बघा पुशबॅक सीट आहेत. Two into two executive coach. हे बघा मस्त श्री ट्रॅव्हल्स. ही एल ई डी लाईट बघा किती भारी वाटते बघा. वरतून हे कव्हर पण दिलेलं आहे सीटला, तर हे छान वाटतं. आणि मस्त बघा पडदे पण आहेत आणि मुख्य म्हणजे फॅन पण आहेत बघा. तर असे आहे मित्रांनो गिरोबा ट्रॅव्हल्स. टीव्ही पण आहे बघा, टीव्ही पण आहे. आणि मुख्य म्हणजे चार्जिंग पोर्ट आहे बघा, प्रत्येक सीटच्या बाजूला चार्जिंग पोर्ट आहे हे बघा. तर अम्युनिटीज मध्ये आहे ना जे पॅसेंजरला आवश्यकता असते ते सर्व दिलेलं आहे गिरोबा ट्रॅव्हल्स मध्ये. तर असं इंटिरियर आहे. हे बघा कॅबिन. काका तुमचं नाव?
राजीव चिचकर.
मग आता ही बोरिवली ते शिरोडा ना डेली जाणार ना गाडी?
शिरोडा शिरोडा हा, डेली डेली.
मग तुम्हीच असणार की अजून दुसरं?
नाही, आम्ही दोघंच असतो.
अच्छा अच्छा अच्छा. आणि रूट काय गाडीत आहे?
मदर हे सावंतवाडी तुळस होडावडा वेंगुर्ला.
अच्छा, सावंतवाडी मार्ग मग ते शिरोड्याला जाणार ना?
हा,
बाकीच्या गाड्या बरोबर पिंगुळी मार्ग मग वेंगुर्ला शिरोड्याला जातात ना?
वेंगुर्ला मठ बीट करून जातो तो.
हा. हे बघा मित्रांनो मस्त. आता मी ना बाहेर जाऊन थोडे व्हिडिओज काढतो या गाडीचे. चला काका. तर ही बाजूला तुळशी उभी आहे ना, ही तुळशी जाते बोरिवली ते अकोल्याला. ही भरुका ट्रॅव्हल्स आपल्याला आयडिया नाही. ही बघा गिरोबा ट्रॅव्हल्स बोरिवली ते शिरोडा. चला श्री चाललेली आहे बोरिवली ते शिरोडा नवीन गाडी.
मित्रांनो हे बघा श्री गिरोबा ट्रॅव्हल आणि काकाला तर आपण ओळखलंच का? बरे आहेत ना काका?
हो, बरोबर.
आपण अ, पावसाळीमध्ये एक काका भेटले होते गिरोबा ट्रॅव्हल तेव्हा होती येल्लोवाली ना? किती आता ही किती सीटची आहे?
ही forty nine seat.
Forty nine सीटची. आणि मार्ग सेम ना?
सेम सेम मार्ग.
सावंतवाडी मार्ग शिरोड्याला ना?
हा, तुळस, सावंतवाडी, तुळस, वेंगुर्ला, शिरोडा, आरवली, होडावडा, तळावडा.
मग करत शिरोड्याला.
हो.
मग आता ती येल्लोवाली विकली ना?
येलोवाली विकली.
आता मग हीच धावणार आता.
हो.
डेली सर्व्हिस आहे ना गाडी?
आणि नवीन म्हणजे आमच्या इकडच्या पॅसेंजर लोकांना कसं आहे, स्लीपर नको असते बसायला, बसायला सीटर पाहिजे असते, त्याच्यासाठी ती आम्ही सीटर घेऊन आलो आता.
अच्छा, सीटर पाहिजे. आणि डेली सर्व्हिस.
हो, डेली सर्व्हिस, डेली.
चला, खूप खूप अभिनंदन तुम्हाला. आणि गिरोबा ट्रॅव्हल आता रोज
रोज चार वाजता बोलवली.
संध्याकाळी चार वाजता बोरिवली ते शिरोडा धावणार आहे. आणि येल्लोवाली नाही आता, आता फक्त ऑरेंजवाली, बरोबर ना? तशी आहे मित्रांनो, ही बस बघून घ्या एकदा. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली श्री गिरोबा ट्रॅव्हल्स मला नक्की कमेंट मार्फत सांगा. ही जी बस आहे ना मित्रांनो, डेली सर्व्हिस आहे. बोरिवली ते शिरोडा संध्याकाळी चार वाजता निघते बोरिवलीवरना, गोकुळ हॉटेलवरना, आणि शिरोड्याला सकाळी साडेसात आठ नऊच्या दरम्यान पोचते. मार्ग तर मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि मुख्य म्हणजे फॉर्टी नाईन सीटर गाडी आहे. पॅसेंजरला जी ॲम्युनिटीज हवी असते ना, ती सर्व या बसमध्ये उपलब्ध आहे. तर मित्रांनो, रॅड बसमध्ये आणि ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये पण ही बस अवेलेबल आहे. तर मित्रांनो, नक्की ट्रॅव्हल करा श्री गिरोबा ट्रॅव्हल्सने, नवीन काहीतरी एक्सपिरियन्स घ्या. बाकी मित्रांनो, जी ओल्ड होती ना येल्लो सीटर आणि स्लीपर, ती डिस्कंटिन्यूड झालेली आहे. त्याबदली आता ही ऑरेंज गाडी धावणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट मार्फत सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर चला मित्रांनो, भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये असंच काहीतरी एक नवीन ट्रॅव्हल किंवा बस जर्नी घेऊन. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.